हॅलो, हाय, नमस्कार. तर पुन्हा एकदा Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपला क्लासचा पाचवा दिवस आहे आणि आजच्या क्लासमध्ये आपण जो कटिंग केलेला ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने स्टिच करायचा हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यासाठी आपण हिचे part 1 आणि पार्ट 2 या पद्धतीने डिव्हिजन करून मी तुम्हाला दोन पार्टमध्ये शिलाई कशी करायची हे दाखवत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर या पद्धतीने आपण गळा कट करायचा आहे. मी अगोदर गळा कट केलेला नव्हता, तर वरल्या साईडने अडीच घेतला आणि नंतर खालल्या साईडने उभं 9 इंच घेतला आणि हा गळा कट करून घेते आता या पद्धतीने. तर हा गळा आपला कट करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला खालल्या साईडने दुमडून 1 इंच मार्जिन घेऊन दुमडून टिप मारायची आहे. तर या पद्धतीने मी 1 इंच मापलेला आहे आणि जिथे आपली 1 इंचाची रेषा आलेली आहे तिच्यावरती आपलं आलं पाहिजे. तर या पद्धतीने दुमडून नंतरही दुमडून 1 इंच आलं पाहिजे, अशा पद्धतीने चेक करायचं आहे आणि टिप मारायची. एकदम वरून टिप मारायची आहे, वरच्या कडेपासून अंतर ठेवायचं नाही. तर मी खालल्या साईडने आता याला टिप मारून घेते पाठीच्या साईडला. तर या पद्धतीने माझी टिप मारून झालेली आहे. आता याला आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर टक्स देण्यासाठी मधून फोल्ड करायचं आहे, या पद्धतीने घडी घालायची आहे आणि त्या घडीपासून काखेकडल्या साईडला 4 इंच घ्यायचं आहे आडवं आणि त्यानंतर उभं देखील 4 इंचच घ्यायचं आहे आणि या पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे टक्स मारताना काय करायचं आहे, खालल्या साईडनं अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये आलं पाहिजे आणि वरती या पद्धतीने तिरकं आलं पाहिजे. या पद्धतीने दोन्ही साईडला आता टक्स मारून घ्यायचे आहेत. 4 इंच आपण मार्किंग केलेलं होतं, तिथून व्यवस्थित 4 इंचावरती आपलं मार्किंग आलं पाहिजे आणि टिप ही एकदम व्यवस्थित अशी आली पाहिजे. नंतर एकदा चेक करायचं आहे. खालल्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आणि उभं 4 इंच घ्यायचं. तिरकं आलं पाहिजे, तिरकी लाईन या पद्धतीने बाहेर काढायचं आहे साईडला. खालून अर्धा इंच घ्यायचा आणि नंतर वरती कमी कमी करत बाहेर काढायचं आहे 4 इंचापर्यंत गेल्यानंतर. तर आपला हा पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपण पुढचा भाग स्टिच करणार आहोत. तर त्यासाठी मी आधी फ्रंट घेतला आणि त्याच्यावरती कटोरी ठेवून दोन्ही साईडला या पद्धतीने टिप मारून घेणार आहे आता.
अर्धा इंच सोडायचं आहे. शिलाई मार्जिन आतमध्ये सोडून आपण टिप मारायचं आहे अर्धा इंच. तर डबल टिप मारायची आहे, प्रत्येक ठिकाणी डबल टिप मारायची आहे आता इथून पुढे. आता त्यानंतर दुसरी साईड ही आता मी टक्स मारून घेते. तर या पद्धतीने दुमडण कटोरी जी आहे ती आपल्याला दुमडायची आहे आणि मधात जिथपर्यंत दुमडली तिथून मध्यभागी 1.5 इंच आणि उभं 2.5 इंच घ्यायचं आहे आणि तिरका टक्स मारायचा आहे या पद्धतीने. ज्या पद्धतीने आपण पाठीला तिरका टक्स मारला त्याच पद्धतीने इथे देखील मारायचा आहे आणि डबल टिप मारून घ्यायची. तर डबल टिप मारल्यामुळे आपली शिलाई आहे ती जास्त दिवस टिकते, ब्लाऊज शिलाई ब्लाऊजची खराब होत नाही. तर एक साईड आपली रेडी झालेली आहे. या पद्धतीनेच आता दुसरी साईड ही मी तयार करणार आहे. तर बघू शकता तुम्ही कटोरीला पफ वगैरे एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि कटोरी ब्लाऊज घातल्यानंतरही एकदम व्यवस्थित असं बसणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करत जावा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील ब्लाऊजमध्ये तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी त्याचे उत्तर नक्की देईन. तर त्याच पद्धतीने दुसऱ्या कटोरीलाही आपण खाल्ल्या साईडने 1.5 इंच आणि उभं 2.5 इंच घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तिरकी टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर कट करायचं आहे, डबल टिप मारायची आहे दोन्ही. आणि हे एक्स्ट्राच कापड थोडंसं मोरल्या साईडने मी कट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही कटोरे आपल्या एकदम व्यवस्थित अशा रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला ब्रापट्टी जोडायची आहे. तर आपल्याला एक ब्रापट्टी जी आहे ती अखंड निघली होती आणि एक आहे ती जॉईंटची होती. तर मी जी जॉईंटची ब्रापट्टी होती तिला ती अगोदर टिप मारून घेतली, त्यानंतर तिला सवास केलं आणि जी अखंड होती ती त्याच्यावरती ठेवली आणि जे कमी जास्त कापड आहे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडच्या ब्रापट्ट्या आपल्या सेम आल्या पाहिजे. तर या पद्धतीने आता मी ही जॉईन करणार आहे. तर आपली कटोरीचा जे पार्ट आहे तो सवासा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती जी जॉईंट केलेली आपण टीप आहे ती टीप वरती आली पाहिजे आणि कापड या पद्धतीने फोल्ड करून मधात घ्यायचं आहे आणि 3 पदर आपल्याला व्यवस्थित पकडायचे आहेत आणि त्याला टिप मारायचे आहे. 3 पदर आले पाहिजेत. जे आतलं कापड जर आलं तर ते आतमध्ये बोटाने सरायचं आहे, कारण ते जर फसलं तर आपल्याला डबल शिलाई उसवून डबल टिप मारावी लागते. तर त्यासाठी या पद्धतीने करा. तर आपली ह्याला टिप मारून झालेली आहे. जास्तीचं कापड मी कट करून घेतलेलं आहे.
तर या पद्धतीने बघू शकता पफ एकदम व्यवस्थित आहे. आता दुसरी साईडला देखील त्याच पद्धतीने जोडायचं आहे. आता सांगितलेली मेथडच इथं देखील यूज करायची आहे. खाल्ल्या साईडने आपलं जे कटोरीचं कपडा आहे ते सवाच ठेवायचं आहे, त्याच्यावरती ब्रापट्टी टाकायची आहे. खालची साईड ब्रापट्टीची आणि वरची साईड, आणि जे कटोरीचा कापड आहे मधला भाग तो असे तीन कापड आपल्याला धरून व्यवस्थित टिप मारायचे आहे. आणि एक्स्ट्राच कापड थोडंसं झालेलं होतं ते मी कट केलेलं आहे. आणि हे देखील या पद्धतीने खेचून मधून खेचायचे आहे. नंतर जे आपण फोल्ड केलेलं कपडा आहे ते खेचून बाहेर काढायचं आहे. मग आपल्या ह्या दोन्ही कटोरीचं पार्ट रेडी झालं. ते आपण आता हुकाची आणि आई बटन आईची म्हणजे काजा आणि बटनची पट्टी जोडणार आहोत. तर त्यासाठी 2 इंचाच्या पट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला 2. मी त्यात 2 इंच मोपून घेतलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं होतं कपडा ते कट केला. तर या पद्धतीने 2 इंच मी च्या पट्ट्या काढल्या. आता उजव्या साईडच्या जी कटोरीचा भाग आहे त्याला वरून पट्टी टाकायची आहे, म्हणजे कटोरीचा भाग सवासाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती वरून आपल्याला जी पट्टी आपण जोडणार आहे ती टाकायची आहे हुकासाठीची. आणि या पद्धतीने 2 वेळा फोल्ड करायचं आणि पूर्ण पट्टी आतमध्ये दुमडायची आहे जी आपण वरून एक्स्ट्राची जोडलेली आहे. व्यवस्थित असं कापड धरायचं आणि टीप मारायची. तर टीप मारून झालेली आहे, बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपली ही टीप बसलेली आहे. पफला काहीही झालेलं नाही. आता दुसऱ्या साईडला देखील त्याच पद्धतीने करायचं आहे. त्या पद्धतीने म्हणजे याची जी पट्टी आहे ती खालून वरती जोडायची आहे. आपलं कापड आहे ते वर ठेवायचं आहे, त्याच्या खाली पट्टी ठेवायची आहे आणि त्याला टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे उजव्या साईडच्या उलट आपल्याला इकडली पट्टी जोडायची आहे डाव्या साईडची. तर मी याला टिप मारून घेतली, नंतर थोडंसं फोल्ड केलं आणि मधून टिप मारलेली आहे. आणि दुमडताना देखील निम्मच आपल्याला इथे दुमडायचं आहे आणि मधून टिप घ्यायची आहे, शिलाई जी आहे ती. आणि आपले हुक बसण्यासाठी आपल्याला जागा सोडावी लागते, त्यासाठी मधून टिप घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्या दोन्ही साईडला जॉईन करून झालेलं आहे. तर याचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहणार आहोत. तर पुन्हा भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.